हॅलो गाईज, चिवकाऊ Vlog चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. उन्हाळा संपलेला आहे, कूलरला झाकून ठेवायची वेळ आता आलेली आहे. त्यासाठी आज आपण कूलरला कव्हर शिवणार आहोत. त्यासाठी हे एक मी कापड घेतलेले आहे. या कपड्याचा आपण कूलरला कव्हर शिवणार आहोत. त्यासाठी कूलरची मापे घेऊया. लेंथ आहे 30 इंच, त्यानंतर त्याची रुंदी आहे, रुंदी मोजून घेऊया आपण. अशा प्रकारे पूर्ण गोल फिरवून घ्यायचा आहे कूलर आणि त्याची रुंदी आपण मोजायची आहे. 57 रुंदी येत आहे, पण त्यासाठी आपण 2 इंच जास्त घ्यायचा आहे, 59 घ्यायचा आहे. त्यानंतर वरचा आपल्याला बॉक्स तयार करायचा असतो. एका बाजूची लेंथ आहे 17 इंच, दुसऱ्या बाजूची पण तीच येणार आणि नंतर या साईडची लेंथ आहे 11 इंच. दोन्ही बाजू समान असणार. याच्या कूलरची मापे घेऊन झालेली आहेत. आता आपण कपड्यावरती माप टाकून घेऊया. अशा प्रकारे कापड पूर्ण अंथरून घ्यायचे आहे आणि कूलरचा घेरा आपला होता 57 इंच, 57 इंच आहे तर 58 इंच किंवा 59 इंच 1 किंवा 2 इंच जास्त घ्यायचे आहे. त्यानंतर अशी मार्क करून घ्यायचा आहे इथे आणि मार्क करून झाल्यानंतर आपल्याला याच कपड्यावरती आता कूलरची लेंथ टाकून घ्यायची आहे. त्यासाठी आपण लेंथ कूलरची होती 30 इंच, तर 30 इंचवरती आपण मार्क केलेला आहे. अशा प्रकारे हे मार्किंग दिसत आहे. असा आपण कट करून घेतलेले आहे आणि त्यानंतर आपल्याला वरचा बॉक्स तयार करायचा आहे. त्यासाठी हे कापड मी कट करून घेतलेले आहे. अशा प्रकारे आपले पूर्ण कपड्याचे कटिंग झालेले आहे आणि झालरसाठीही मी हे तुकडे कट करून घेतलेले आहेत. त्यासाठी सर्वप्रथम आपण जो बॉक्ससाठी आपण कपडा काढलेला होता 17 इंच आणि 11 इंचाचा, तो असा मशीनवरती सरळ बाजूने ठेवायचा आहे आणि दुसरा कपडा मोठा जो आहे आपला 58 इंचाचा, तो असा उलटा त्यावरती ठेवायचा आहे आणि स्टिचिंग करून घ्यायचे आहे. एकदम व्यवस्थित स्टिचिंग करून घ्यायचे आहे. स्टिचिंग करत असताना कूलरच्या चारी कोपऱ्यांवरती आपल्याला एक अशा प्रकारे थोडासा कोना दुमतून घ्यायचा आहे, जेणेकरून कोपऱ्यावरती शिलाई व्यवस्थित बसेल आणि तो चौकोनही व्यवस्थित दिसेल. थोडंसं अवघड जातं इथे, थोडं काळजीपूर्वक इथे स्टिचिंग करून घ्यायची आहे.
अशा प्रकारे पूर्ण तो चौकोन जो आपण घेतलेला आहे असा स्टिचिंग करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर सरळ बाजूने हा असा दिसतो. आता आपली फक्त एकाच बाजूने स्टिचिंग राहिलेली आहे, कारण आपण पूर्ण घेर घेतलेला होता अखंड आणि एकच स्टिचिंग राहिलेली आहे. हा उलट्या साईडून असा दिसतो बॉक्स. आता ही एक स्टिचिंग शिलाई मारून झाली की आपला कव्हर पूर्ण तयार होतो. त्यानंतर आपण जे झालर तयार करण्यासाठी कापड काढलेले होते ते अशा पद्धतीने शिवून घ्यायचे आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल करायचे तर स्किप करू शकता, परंतु डिझाईन खूप छान दिसते. आणि
हे बघा, आता आपला कव्हर हा पूर्ण शिवून झालेला आहे आणि आता मी हा घालून पण दाखवते ह्याला. असं कव्हर घालून झालेला आहे. आणि ही डिझाईन तुम्ही ऑप्शनल आहे, नाही बनवली तरी चालू शकते किंवा बनवली तरी चालू शकते, पण हा लुक छान येतो याने, म्हणून मी या डिझाईन बनवून घेतलेली आहे. आणि आपला आता हा कव्हर कूलरचा कव्हर बनवून रेडी आहे. तर तुम्हाला कसा वाटला माझा हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि कव्हर पण कसा वाटला हेही नक्की सांगा. चला मग भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.